नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सेना बलशाली करा, विजयोत्सव मेळाव्यात उपमुख्यमंत्री शिंदे यांची कार्यकर्त्यांना आवाहन. पुष्पक एक्सप्रेसमधील मृत्यूंचा थरार आम्ही डोळ्यादेखत पाहिला, बचावलेल्या प्रवाशांनी कथन केला अनुभव. भंडाऱ्यात दारुगोळा निर्मिती कारखान्यात भीषण स्फोट, पाच कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू. मेघना बोर्डीकर लोकसभेचा विषय डोक्यातून काढा, तुम्ही वेगळा विचार केला तर आम्हीही, रत्नाकर गुट्टेंचा इशारा. खळबळजनक, शूटिंग पूर्ण करूनच जायचं, मालिकेच्या सेटवर निर्मात्यांकडून अभिनेत्याला मारहाण. बायकोला त्रास दिल्याचा जाब विचारला, सुपारी देऊन संजय शेलारांचा काटा काढला, प्रख्यात हॉटेल चालकाला अटक. मुंबईत वीस वर्षीय तरुणीवर रिक्षा चालकाचा अत्याचार, स्टेशन बाहेरच भयंकर अवस्थेत सापडले. सैफ अली खान प्रकरणाने शिकवला मोठा धडा, हेल्थ इन्शुरन्स घेताना काळजी घ्या, लाखोचं मेडिक्लेम त्वरित होईल मंजूर. महाविकास आघाडीला महागळती, शिंदेंच्या सेनेत महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या प्रवेशाची सुरुवात, रत्नागिरीतून मोठा झटका. मोठी बातमी, आजपासून एस टी बसचा प्रवास महागला, पंधरा टक्के भाडेवाढीचा निर्णय, रिक्षा टॅक्सीबाबतही निर्णय. ढाब्यावर जेवण मग शरण, वाल्मिक कराडचे सीसीटीव्ही ऑडिओ क्लिप व्हायरल, जामीन अर्जही घेतला मागे. माझे पप्पा आमदार, पोलिसांनी पकडताच आप नेत्याच्या मुलाची दादागिरी, बाईक सोडून पळाला. आजचा अग्रलेख, जळगाव ट्रेन अपघात, अफवेचे दुर्दैवी बळी. अरे देवा, नवऱ्याच्या त्रासाला कंटाळलेल्या बायका इन्स्टावर पडल्या प्रेमात, मंदिरात केलं लग्न. उद्योगमंत्री गुंतवणूक आणण्यासाठी गेले होते की पक्ष फोडण्यासाठी, शरद पवारांचा सवाल. जायचे त्यांनी खुशाल जा, निष्ठावंतांसोबत पक्ष वाढवू, विनायक राऊतांची पक्ष सोडणाऱ्यांवर टीका. चेक बाउन्स, रामगोपाल वर्मा यांना तीन महिने कारावासाची शिक्षा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.